नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्र निबंध. भारतीय संस्कृतीत विविध सण आणि उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे करतात. या प्रत्येक सण आणि उत्सवांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक सणाचा एक विशेष संदेश, सामाजिक भावना आणि पारंपरिक महत्त्व असते. त्यापैकी एक अत्यंत लोकप्रिय, पवित्र व भक्तिभावनेने परिपूर्ण सण म्हणजे नवरात्र. नवरात्र हा शब्द नव म्हणजे नऊ आणि रात्र म्हणजे रात्री या दोन शब्दांपासून बनला आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव, जो हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यात अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमी किंवा दशमीपर्यंत साजरा केला जातो. हा सण मुख्यत्वे माता दुर्गेची आराधना करण्यासाठी साजरा केला जातो. या उत्सवामध्ये भक्तजन देवीचे विविध रूपामध्ये पूजन करतात. नवरात्र हे देवी दुर्गेच्या दुष्टांवरील विजयाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या नऊ दिवसांमध्ये देवीने महिषासुरासारख्या राक्षसांचा संहार केला होता. म्हणून नवरात्र हे सात्विकता, विजय आणि शक्ती यांचे प्रतीक मानले जाते. नऊ दिवस प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. उदाहरणार्थ शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. navratrostav भारतात वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. महाराष्ट्रात स्त्रिया नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करतात आणि हळदी कुंकू समारंभ घेतात. भोंडला आणि गरबा देखील खेळतात. नऊ दिवस उपवास, जप करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीसमोर घटस्थापना केली जाते. यासाठी परडीत काळी माती ठेवून त्यात नऊ धान्य पेरतात. त्यावर पाण्याने भरलेला घट ठेवतात. घटात विड्याची पाने ठेवतात. समोर देवीचे टाक ठेवून पाच फळे ठेवतात. घटाला झेंडूची माळ घालतात. देवीसमोर अखंड दिवा तेवत ठेवतात.
गुजरात आणि राजस्थानमध्ये गरबा आणि दांडिया हे पारंपरिक नृत्य प्रकार अत्यंत उत्साहात सादर केले जातात. मंदिरे आणि मंडप रंगीबेरंगी दिव्यांनी सजवले जातात. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा ही विशेष मोठ्या प्रमाणावर साजरी होते. सुंदर मूर्ती बनवून मंडपात देवीची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी उपवास, जप, कीर्तन, भजन आणि पारायण करून भक्तजन आपली श्रद्धा व्यक्त करतात. नवरात्र उत्सव एकात्मता, संस्कृती आणि महिला शक्तीचे प्रतीक आहे. या निमित्ताने समाजात एक उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. स्त्रियांना विशेष मान मिळतो. गरबा, दांडिया यामध्ये तरुण तरुणी एकत्र येऊन पारंपरिक पोशाखात नाचतात. यामुळे सांस्कृतिक मूल्यांची जोपासना होते. शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, सोसायट्यांमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या उत्सवामुळे समाजात सामूहिकता आणि बंधुभाव वाढते. नवरात्र हे स्त्रीशक्तीचे प्रतीक मानले जाते. देवी दुर्गा म्हणजे धैर्य, शक्ती आणि विजयाचे प्रतीक. आजच्या काळात स्त्रिया सर्वच क्षेत्रात प्रगती करत आहेत. त्यांना समाजात समान अधिकार व आदर मिळावा ही भावनाही या उत्सवामागे आहे. नवरात्र हा एक केवळ धार्मिक सण नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा गौरव आहे. हा सण भक्ती, संस्कार, समाजप्रेम आणि स्त्रीशक्तीचा संदेश देतो. अशा प्रकारचे उत्सव आपल्या जीवनात सकारात्मकता, आनंद आणि ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपली रूढी परंपरा जपत पर्यावरणपूरक पद्धतीने आणि उत्साहाने navratrostav साजरा करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.